जालना जिल्ह्यातील परतूर येथील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे परतूर मतदारसंघामध्ये आले होते. माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी अजितदादा पवार गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. परतूर मतदारसंघामध्ये सुरेश कुमार जेथलिया काही वर्षापासून एकमेव काँग्रेसचे माजी आमदार होते. परतूर शहर काँग्रेसचा बालेकिल्ला होता, आता तो ढासळला. अखेर सुरेश कुमार जेथलिया यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार सतीश चव्हाण, आमदार मनोज कायदे, आमदार राजेश विटेकर, माजी आमदार अरविंद चव्हाण, प्रताप चिखलीकर, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष वंदना खांडेभराड, नगर परिषद अध्यक्ष विमलताई जेथलिया यांच्यासह आजी माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता नजीर कुरेशी, घनसावंगी, जालना.